श्री प्रमोद रामचंद्र जोशी. 1963 साली जळगाव जिल्ह्यातील नगरदेवळे गावात स्वातंत्र्यसैनिक स्वर्गीय रामचंद्र बंडू जोशी आणि पंचायत समितीच्या सभापती स्वर्गीय सौ लीलाबाई रामचंद्र जोशी या प्रगल्भ आणि आधुनिक विचारांच्या मातापित्यांच्या पोटी आपला जन्म झाला. आपले बालपण अत्यंत खोडकर पण तरीही शिस्तीच्या वातावरणात गेले. बाबा हे आपले टोपण नाव. आपले शालेय शिक्षण सरदार SK Pawar high school Nagardevale येथे झाले. शाळेत असतानाच खेळ, क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची आवड असल्यामुळे आपल्या सांस्कृतिक क्षेत्रातील कारकिर्दीचा पाया रचला गेला. जळगाव जिल्हा माध्यमिक शिक्षक संघाची मानाची गजाननराव गरुड ही ढाल आपल्या वक्तृत्वाच्या जोरावर सलग 3 वर्ष जिंकून आपण आपल्या शाळेला कायमस्वरूपी मिळवून दिली आणि इथेच आपल्यातील लेखक वृत्तीचा जन्म झाला. पुढे उच्च शिक्षणासाठी पुण्यात आल्यानंतर आपण BSc Agri ही पदवी संपादन केली आणि त्याचबरोबर पुण्यातील विशेष मानांकित अशा पुरुषोत्तम करंडक स्पर्धेत आपल्या अनेक एकांकिकांना प्रथम पारितोषिक मिळाले. त्यापैकी आपल्या गाजलेल्या एकांकिका म्हणजे फितूर तो चंद्र, वणवा, भलरीची भैरवी इत्यादी आणि यांसारख्या अनेक एकांकिका करत असताना तुमच्यातील लेखक अधिकच जोपासला गेला. आपला सांस्कृतिक आणि साहित्यिक कामांचा आलेख हा सदैव चढताच राहिलेला आहे. रसिकराज पुणे या संस्थेने आपण लिहिलेले आमचं जमलं बरं का हे नाटक व्यावसायिक रंगभूमीवर आणले, ज्यात सतीश तारे, प्रसाद ओक, प्रकाश इनामदार, दीपक रेगे आदी नामवंत कलाकारांनी भूमिका केल्या. आपल्या अकलूज येथील वास्तव्यात आपणास सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांचे जीवनचरित्र परिसस्पर्श लिहिण्याची संधी मिळाली, ज्याची प्रस्तावना आपल्या सर्वांचे लाडके लेखक पु ल देशपांडे यांनी लिहिली. परिस्पर्शच्या प्रकाशन सोहळ्यात आपणास नारायण सुर्वे, द. मा. मिरासदार, शांता शेळके, गंगाधर गाडगीळ, रामदास फुटाणे, फ. मु. शिंदे, अरुणा ढेरे, ना. स. इनामदार यांसारख्या दिग्गजांचे आशीर्वाद मिळाले.
यानंतर आपण चित्रपट व मालिका या क्षेत्राकडे आपली वाटचाल सुरू केली. श्री सचिन पिळगावकर दिग्दर्शित तेरे घरच्या समोर या मालिकेचे लिखाण आपण यशस्वीरित्या पूर्ण केले. स्वप्नील जोशी, संजय मोने, सतीश तारे, इला भाटे यांसारख्या नामांकित कलाकारांनी आपल्या प्रभावी लिखाणामुळे मालिकेला एक दर्जा मिळवून दिला. यानंतर आपण स्मिता तळवलकर यांची निर्मिती असलेल्या आणि संजय सूरकर दिग्दर्शित अवंतिका या प्रसिद्ध मालिकेचे संवाद लेखन केले. काय पाहिलंस माझ्यात, किसी से ना कहना, मॅड हाऊस या आपण लिहिलेल्या काही मालिका, मास्तर एके मास्तर आणि अरे देवा या चित्रपटांचे पटकथा आणि संवाद लेखन आपण यशस्वीपणे पूर्ण केले. मामाच्या राशीला भाचा या चित्रपटाच्या निर्मितीच्या वेळी लेखक, दिग्दर्शक आणि गीतकार अशी तिहेरी भूमिका आपण निभावली. या आपल्या चित्रपटात मोहन जोशी, सिद्धार्थ जाधव, विजय पाटकर, पॅडी कांबळे यांच्याबरोबरच आपल्या ज्येष्ठ चिरंजीवांनीही भूमिका वठवली. आपल्या कारकिर्दीचा चढता आलेख पाहून आपल्या पत्नी सौ अंजली यांनी मोहिनीराज प्रोडक्शन्स या संस्थेची स्थापना केली, ज्याच्या अंतर्गत विजय पाटकर, निशा परुळेकर, पॅडी कांबळे, डॉक्टर गिरीश ओक, अश्विनी कुलकर्णी, पंकज विष्णू यांसारख्या कलाकारांना घेऊन अनेक जाहिरातपट आणि माहितीपटांची निर्मिती आपण केली. आपला लेखन क्षेत्रातील प्रपंच अविरत चालू आहे आणि तो असाच चालू राहू दे. लेखनाबरोबरच महाराष्ट्र शासनाच्या कृषी खात्यात 1993 ते 2021 सेवा करून आपण निवृत्त झालात. सेवानिवृत्तीनंतर देखील आपल्यातला लेखक कधीही निवृत्त होणार नाही अशी आम्हाला खात्री वाटते आणि यासाठीच आपणास खूप शुभेच्छा.